हासेगाव वाडी येथे नाफेड व महाविकास वर्दी ॲग्रो प्रोड्युसर कंपनीच्या अंतर्गत श्री काळभैरवनाथ ॲग्रोची स्थापना करण्यात आली. संचालक जीवन व्यंकटराव जगताप यांच्या बी एस सी ॲग्री शिक्षणाच्या आधारावर शेतकऱ्यांना वाहतूक खर्च कमी करून शेतीमालाला हमीभाव मिळवून देण्यासाठी हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. शेतकऱ्यांनी सात बारा आठ अ आधार कार्ड व बँक पासबुकसह नाव नोंदणी करून हमीभावाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी सरपंच, उपसरपंच व पंचक्रोशीतील शेतकरी उपस्थित होते. या उपक्रमामुळे शेतकरी बांधवांचे सक्षमीकरण होण्यास मदत होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
नमस्कार, मी जीवन व्यंकट जगताप, हासेगाव वाडी येथे श्री काळभैरव ॲग्रो प्रोड्युसर कंपनी या नावाने खरेदी केंद्र सुरू आहे. तरी शास तरी सर्व शेतकऱ्यांनी शासकीय खरेदी केंद्राचा लाभ घ्यावा. तरी आता सर्व शेतकऱ्यांची अ, सोयाबीन नोंदणी सु- चालू आहे. स- नोंदणीसाठी सात बारा आठ, बँक पासबुक, आधार कार्ड आणि मोबाईल नंबर लागत आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी नोंदणी करून घ्यावी. तसेच शेतकऱ्यांना सोयाबीन विकल्यानंतर सोया सोयाबीनचे पैसे डायरेक्ट त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होतात, त्यामुळे त्यांना काही जो रिस्क नाही. शेतकऱ्यांना वाहतूक खर्च कमी यावा आणि त्यांच्या मालाला योग्य भाव मिळावा आणि त्यांच्या कमीत कमी खर्चामध्ये त्यांचा जास्त फायदा व्हावा, यासाठी आम्ही हासेगाव येथे खरेदी केंद्र चालू केले आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा.
बालाजी बाबूराव जगताप, शेतकरी, श्री काळ भै काळभैरव ॲग्रो प्रोड्युसर कंपनी अ, हासेगाववाडी या नावाने हासेगाववाडी या गावामध्ये शासकीय हमीभाव केंद्र सुरू केले आहे. ही ॲग्रो प्रोड्युसर कंपनी सुरू करण्याचा एकच संकल्प होता की माझा मुलगा जीवन व्यंकट जगताप यांनी कृषीचे शिक्षण घेतल्यामुळे, त्यांना शेतीचा अभ्यास असल्यामुळे त्यांचा पुरेपूर फायदा शेतकऱ्यांना व्हावा यासाठी आम्ही शेतकरी शेतकरी हितासाठी शासकीय सोयाबीन हमीभाव केंद्र सुरू केले आहे. आमच्या भागातील शेतकऱ्यांना कमीत कमी वाहतूक खर्चात आपल्या शेतीतील माल जवळच योग्य त्या हमीभावात विकता यावा यासाठी आम्ही श्री काळ भैरवनाथ ॲग्रो प्रोड्युसर कंपनी हासेगाववाडी येथील केले आहे. तरी पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी शासकीय हमीभाव केंद्राला शेतीमाल देऊन लाभ घ्यावा.